हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो साडेपाच वाजलेले आहेत आणि निघते मी, पुण्याला जायचं आहे, त्यामुळे झोपलेत अजून लेकरं. तर दादू उठलाय मेन म्हणजे त्याला मी लाईट लावली ना की लगेच जाग आली त्याला, त्यामुळे सो निघते मी आता. आणि पुण्याला आम्ही कशासाठी जातो आहे ते तुम्हाला कळणार आहे, सो स्टे ट्यून. आणि खूप असे मोठं सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी, सो ते बघण्यासाठी अजिबात विसरू नका. सो दादू तर जागीच आहे, फक्त नाटक करतो. मी मी उठल्या उठल्या तो पण उठलाय लगेच. दादू राहशील ना बाळा टू डेज? टू डेज राहशील ना?
हा, पटकन राहील तू, पटकन जा जा पटकन.
<laughs>
मम्मा मम्मा
बोल ना. जा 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 म्हणतोय, म्हणजे त्याला अभ्यासाचं टेन्शन नाही ना, आम्ही सारखी मागे लागते ना त्याला. ॲक्च्युली हे पण गेलेले आहेत राजस्थानला, कोणीच नाही आहे, फक्त आता संतोष आला आहे आणि आई येणार आहे आता. आई गाडीला बसली आहे, बहुतेक पुण्याच्या पुढे होती गाडी, येईलच आता. मग आई उतरून येईल मग इकडे, पण बहुतेक मी गेलेली असेल तोपर्यंत. सो बाबू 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 शोना पिल्लू एक किशी मला
ना.
चालेल.
हेलो गाइस,
किशी दे,
वीडियो खत्म, वीडियो शुरू होते खत्म.
दे ना मला एक किशी दे ना. अरे लिपस्टिक नाही लागत ना ऐकला.
तर लगे.
<laughs> आई येईल आता. हो, आताच शीला पण पोहोचली आहे आणि आम्ही स्टॉपवरती येऊन पोहोचलो. आणि बघूया, आम्ही वेगळे वेगळे जाणार आहे, मेन म्हणजे एकत्र नाहीये, सोबत नाहीये.
सोबत राहायचं.
<laughs> ती वेगळ्या बसमध्ये जाणार आहे, मी वेगळ्या बसमध्ये जाणार आहे, त्यामुळे स्वारगेटला भेटूया आपण. ठीक आहे, स्वारगेटला भेटूया आणि मग नंतर एकत्र जाऊया. विचारा शर्वे सगळ्या येत आहेत बस, आता आमची कधी येते बघूया. इडली सांबार घेतलंय इथे, फूड प्लाझाला थांबली आहे गाडी आता. दोन मिसळ अँड एक इडली. <laughs> सो फूड मॉलला थांबलोय आम्ही इकडे, बाजूला फूड मॉल आहे, खातोय आता आणि त्यानंतर पुन्हा पुढचा प्रवास चालू होईल आमचा.
पाऊस अजिबात नाहीये पुण्याला जाताना. वरून वाघोलीला जाता जाता <laughs> जेवणाची वेळ. दिसताय का तुम्ही? साईड एरिया आहे हा एकदम. सो सेमिनार स्टार्टरचं तर आम्ही काढलं नाही, पण हा फुल मेनू आहे असा. वाव, मस्तच सूप आहे इथे. काय ग, पनीरची भाजी, गुलाबजाम दोन. तू तीन घेतलेस गुलाबजाम खुशीमध्ये.
आज आज जास्त आनंद झाला ना त्यांना, म्हणून तीन गुलाबजाम आहेत त्यांच्याकडे.
हे बघ, हिने पण तीन घेतले खुशीमध्ये गुलाबजाम.
हम्म तुम्ही
जेवायचं आम्ही स्टार्ट करतोय.
अहो, तुमच्या दोघींचा आधी घ्या ना एक.
किती गुलाबजाम किती आणलीस?
दोन.
एवढीच खुशी, एवढीच खुशी.
आपला फोटो काढा की.
तुम्ही किती आणले?
तीन. मी तीन गुलाब दोनच घेतले मी.
तीन गुणा खुशी.
दो गुना नहीं, तीन गुना.
आत्ता जे आम्ही आहे ते बॉम्बे रसोई च्या हॉटेलमध्ये आहे, बॉम्बे रसोई. आणि सहा वाजत आलेत, म्हणजे अक्षरशः साडेसहा वाजलेत आता. अशा प्रकारे हे छान व्ह्यू दिसतोय. खायचे एवढे व्हरायटी आहेत ना इकडे.
मेनू का
अरे देवा, काय काय आहे, काय काय खूपच. मी तर फर्स्ट टाइम. अरे जुडिओला जाऊया का आपण?
फ्राईड राईस वगैरे पण आहे.
काय खायचं ते ठरवा पहिले.
ए बिर्याणी.
आमचं सूप आलेलं आहे, चिकन सूप. एवढं भारी वाटतंय ना आता सगळे पडून पण. ए मयूर बघत नाही ना व्हिडिओ? चिकन खातोय आपण.
चिकन नाही दिसत नाही त्याच्यात. मंचु मंचुरियनचे पीस.
असं लावणार आहे माझा फोटो असं दाखवणार आहे का? <laughs> असं दाखवणार आहे का तुम्ही? मी नाही खाते, तुम्ही खाताय. मला दिसते का खाताना?
ओके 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 ठीक आहे. तुझ्यासाठी आपण वेगळं स्पेशल मागूया काहीतरी.
चालतंय चालतंय.
चांगलं स्पेशल काहीतरी. कट्टर नॉनव्हेज लवर आहे.
चिकन चिकन सूप वरती ताव मारून झाला आणि chicken crispy my favourite my favourite and हा ट्रिपल राईस.
हम्म नवरा माझा बघू दे करतोय.
<laughs> एवढं कसं काय आपण खाऊ शकतो?
थोडं जरा चार चार वेगळे ऑर्डर नाही दिले तर.
मग मी तेच तर बोलत होते. आपल्याला सध्या काम आहे आपलं नुसतं खाणे खाणे खाणे, काय पण खाणे. मस्त आता खाल्लंय आम्ही, आता आईस्क्रीम खातोय. अगदीच राहवलं नाही म्हणून इथे आलोय. नुसते क्लचर दिसत आहेत.
माझी गिरिजा असती, माझी पण असती ना.
गेले पैसे ले. अरे धंदा लगेगा तो माल के पैसा का यार. एक सौ अस्सी किया तूने मेरे को.
ते आवडत नाहीये.
जा मग, जा.
काय? हम्म. नाही नाही.
सगळ्यावर रेट लिहिलेला मॅडम, तोच रेट आहे. दहा, वीस, तीस, चाळीस. अरे ती येत ना.
मिसळडी.
ओये दिसतंय.
ओय ओय ओ.